माणसांप्रमाणेच प्राणी देखील आपली भूक भागवण्यासाठी काही ना काहीतरी करत असतात. अनेकदा जंगलातील वाघ, सिंह, बिबट्या यांसारखे प्राणी देखील भूक मिटवण्यासाठी एखाद्या प्राण्याची शिकार करतात, तर अनेकदा ते जंगल सोडून मानवी वस्तीत शिरकाव करतात. खेड्यात असे प्रकार मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. आता व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये देखील असंच काहीतरी पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ हा धडकी भरवणारा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक बिबट्या अचानक बंगल्याच्या गेटवरून उडी मारून बाहेर येतो आणि रस्त्यावर उभ्या असलेल्या गाडीवर हल्ला करतो. सुदैवाने यावेळी गाडीच्या सर्व काचा बंद होत्या. गाडीवर हल्ला करूनही हा काहीच हाती लागत नाही, त्यामुळे बिबट्या तिथून पळ काढतो. सध्या हा व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे. आतापर्यंत एक मिलियनहून अधिक व्ह्यूज आणि यावर सात लाखांहून अधिक लाईक्स मिळाले आहेत. तसेच या व्हिडिओवर अनेक युजर्स कमेंट करताना दिसत आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.